लोकसभेच्या जागावाटपाआधीच महायुतीमध्ये ठिणगी, सगळ्या पक्षांना संपवून भाजपला निवडून यायचे, शिंदे गटाकडून भाजपला खडेबोल. लोकसभेच्या जागावाटपाआधी शिवसेना भाजपमध्ये ठिणगी पडण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाच्या दाव्यावरून शिवसेनेचे माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी भाजपला खडेबोल सुनावले आहेत. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड लोकसभा निवडणुकीच्या जागेवरून सध्या शिवसेना भाजपमध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. या दोन्ही जागांवरती भाजपने दावा केला आहे. अशातच आता महायुतीतील शिवसेनेचे नेते माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी भाजपला खडेबोल सुनावले आहेत. या सगळ्या विषयावरून महायुतीमध्ये फूट पडेल का असं विचारताच रामदास म्हणाले की अजिबात फूट पडणार नाही. प्रत्येकाला वाटत असतं की आपला पक्ष मोठा झाला पाहिजे, जमलं तर जमलं आणि असा प्रयत्न करायला कुठे अडचण नसते, तसंच तो प्रयत्न असावा असं मला वाटतं. पण माझं ते माझं आणि तुझं ते पण माझंच असं कधी होत नसतं, अशा शब्दात रामदास कदम यांनी सुनावलं. रत्नागिरीची जागा ही शिवसेनेची आहे. भाजपच्या दाव्यावर बोलताना ते म्हणाले की यांचं असं होईल, आपण दोघे भाऊ आणि तुझं आहे ते वाटून वाटून खाऊ आणि आता माझ्या याला हात नको लावू, पण ते होत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही रत्नागिरीची देखील जागा सोडणार नाही, आम्ही ती लढवणार, ते आमचं आहे, आमच्या हक्काचं आहे. आता जे खासदार विनायक राऊत आहेत, मागच्या वेळेला त्यांच्या प्रचाराकरता सावंतवाडी शेवटची प्रचारसभा मी घेतली होती, त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा आमच्या हक्काची आहे, ती आम्ही का सोडू, असा सवाल रामदास कदम यांनी उपस्थित केलेला आहे.
तुम्ही रत्नागिरीला पण सांगाल आम्हीच, असं होत नाही. रत्नागिरीला पण सिटिंग जागा आहे ती शिवसेनेची आहे, ती शिवसेनेची आहे. ते तुम्हाला सगळ्या पक्षाला संपून तुम्हाला एकटा जिवंत राहायचं का भाजपला, असं त्यांचा निष्कर्ष नाही केलं. मग कुठल्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरीची देखील जागा आम्ही सोडणार नाही, आम्ही सोडणार नाही, आम्ही ती लढवणार. पण ती आमची आहे, आमच्या हक्काची आहे, आमची सिटिंग जागा आहे, आमच्या हक्काची जागा आहे, आम्ही का सोडू ती?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.